Shri Swami Samarth. Buddha पौर्णिमेला करा संपत्ती आणि सुखसमृद्धीसाठी काही उपाय. बुद्ध पौर्णिमा तेवीस मे रोजी येत आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला गौतम बुद्धांचा जन्म झाला असे मानले जाते. तसेच या दिवशी गौतम बुद्धांना आत्मज्ञान प्राप्त झाले होते. बौद्ध आणि हिंदू धर्म मानणाऱ्या लोकांसाठी हा दिवस अतिशय शुभ आणि फलदायी मानला जातो. हिंदू धर्माचे लोक गौतम बुद्धांना भगवान विष्णूचा अवतार मानतात. दोन हजार चोवीसमध्ये बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी अनेक शुभ संयोग घडत आहेत. तेवीस मे रोजी बुद्ध पौर्णिमा असून या दिवशी दुपारी बारा वाजून अकरा ते सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांपर्यंत शिवयोग आहे. यासोबतच या दिवशी गुरु, शुक्र आणि सूर्य वृषभ राशीत असल्याने त्रिग्रही योग तयार होईल. गुरु आणि सूर्याच्या संयोगामुळे या दिवशी गुरु आदित्य योगही असेल. या योगांशिवाय गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य योगही या दिवशी घडतील. या शुभ योगांमध्ये कोणते कार्य तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहिती मिळत राहील. तर धार्मिक मान्यतेनुसार पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते. अशा परिस्थितीत जर तुम्ही बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली काहीतरी गोड ठेवा आणि पिंपळाच्या झाडाच्या मुळास पाणी अर्पण केले तर देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. यामुळे नक्कीच तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. पौर्णिमेच्या दिवशी चंद्रपूजेलाही खूप महत्त्व आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी दुधात साखर आणि तांदूळ मिसळून चंद्राला अर्घ्य अर्पण करावे. अर्घ्य अर्पण करताना ओम एन क्लीम सोमया नमहा या मंत्राचा जप करावा. या उपायामुळे तुमच्या आर्थिक समस्या तर सुटतातच, पण कौटुंबिक जीवनात स्थिरताही येते. हा उपाय केल्याने तुम्ही मानसिकदृष्ट्याही मजबूत बनता. जर तुमच्या कुंडलीत चंद्राची स्थिती चांगली नसेल, तुमच्या आईशी तुमचे संबंध चांगले नसतील, तुमच्या कौटुंबिक जीवनात मतभेद असतील किंवा तुम्हाला मानसिक समस्या येत असतील तर बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी चंद्रप्रकाशात किमान पंधरा मिनिटे घालवा. पौर्णिमा काळात तुम्ही तुमच्या आवडत्या किंवा भगवान शिवाचे ध्यान करू शकता. असे केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शिवयोग असणार आहे, त्यामुळे तुम्ही ध्यान आणि योग केल्याने तुमच्यातील शक्ती जागृत होते. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी योग आणि ध्यान केल्याने तुम्हाला विशेष लाभ मिळत असला तरी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शिवयोगामध्ये योग आणि ध्यान केल्यास तुमचे विचार अधिक तीक्ष्ण होऊ शकतात.
तुमच्या ज्ञानाचे डोळे उघडू शकतात आणि तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होऊ शकता. तसेच बुद्ध पौर्णिमेला तुम्ही पितरांच्या शांतीसाठी पिंपळाच्या झाडाला पाणी घालू शकता. पितृदोषातून मुक्तीसाठी तीर्थस्थानावरती किंवा नदीवरती जाऊन मुठभर काळे तीळ अर्पण करा. तसेच त्या दिवशी तुळशीमध्ये तुपाचा दिवा लावा. तर बुद्ध पौर्णिमे दिवशी हे उपाय नक्की करा. तुम्हाला धनप्राप्तीबरोबरच आत्मिक समाधान आणि शांतीसुद्धा मिळेल. जय श्री स्वामी समर्थ.